नको बस का आता?
ये. अगं इथं पर घे पाहिजे. ओके इथं, ओके इथं, इथं हा, उभा राहा, चल.
हा, उभारले.
हा, उभा राहा इथं, इथं हा.
नको तिथं नको नको.
खाली खाली. बरोबर राहा जागे. हा, कसली हिर आहे?
हा, भारी आहे.
पाणी कसलं आहे?
लय भारी आहे.
हा?
करू नका तसं मोठं मोठं.
माझ्या बहिणीला लाडू बोलशील का? बोलशील का? हा.
सोडा तुम्हाला माझी शपथ आहे, सोडा.
कोणाच्या विरोधात बोलणार?
सोडा तुम्हाला तुमच्या.
कोणाच्या विरोधात बोलणार? माझ्या विरोधात बोलणार?
चांगलं, तुमच्याबद्दल चांगलं बोलणार.
मग विरोधात म्हणली की आता.
विरोधात नाही, तुमच्याबद्दल चांगलं. मम्मा नको.
असली मोठी हिर आहे बघ. ये ये ये.
ए, नको ताई, नको.
ये. देऊ का?
तुमच्या पाया पडते, माझं लय चुकलं. सॉरी सॉरी, नका काय करू.
काय नाही, आता ढकलून द्यायची आपण.
नको, सॉरी सॉरी सॉरी. नको.
चालतो. तुझ्या आईचा खोकळा खाल्ला तो. वर्ग तिला खाली घे.
ताई, ताई, अहो ती काय तुम्हाला कळतं का?
घे तिला, घे घे हिला ढकल, हिरी ढकल.
मजा बेजाची गोष्ट आहे वे. नको
अगं चल, नाही तुला ओढत आम्ही खाली, खाली नाही.
नको.
हा?
का ग?
चल आमच्या बरोबर.
नी हिच्या विरोधात बोलती का तू? हे हिच्या विरोधात बोलती का बहिणीच्या माझ्या?
चल मग.
हा. तर मित्रांनो, ह्या बघा, इथं दोघीची भांडणं मिटली आता. त्याच्यामुळे ही आता मजाक मस्ती करली ती. तर हिच्या विरोधात बोलली, पण हिचा बदला घ्यायला हिला हिरीत ढकलं आणले.
ओ ताई, ढकलून द्या तर माझा बदला.
अगं नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत, नाही
या चल.
असं म्हणा.
तुझ्या तर का नाही
नाही जायचं नाही तर.
नको बाबा.
आता बदला घ्यायचा तुझा. तू अख्ख्या तोंडा एवढे बोलली ना का?
बदला नाही बाबा, तुम्हाला खोटं नाही सांगत बघा, तिथवर आले बाबा.
माझ्या मागे चल, माझ्या मागे उभा राहा,
अगं काट कसं उभं
बरं, माझ्या हाताला धरून ये.
माझ्या मागे उभा, माझ्या मागे उभा राहा.
माझ्या हाताला, माझ्या हाताला धर.
चल चल, जाते.
ए खुशा, तिकडे हो. ए शिवानी, इकडे हो.
अगं जा की.
ही बघ हिर आहे. असे बघा हिर बघा हिर अशी मोठी या मोठी हिर आहे बघा. आणि ह्या हिरीत ना पायऱ्या.
चल की. नाही गं ढकलून देत मी.
पण माझ्या माग माग माल धरून चल. हा.
जा.
नको नको, तुम्हाला बदला माझ मी येते.
इथं धर, इथं, इथं धर.
हा.
हं.
कसलं भारी वाटतंय ना गं, नाही म्हणती.
धर इथं. जाईल माझ्या हाताला, माझ्या कमरेला धर की.
नको नाही, तुम्ही जावा, तुम्ही
कमरेला धर म्हणतो तर.
हा, जा कमरेला धरून.
तुम्ही पुढे जा.
हा, अगं नाही की, चल
कमरेला धर की माझ्या
हा, धरलं.
की.
कमरेला म्हणतो तर.
हा.
हा चल, हा चला, हळूहळू. तर हे बघा, हे असं बोगदा आहे.
कसलं भारी तिथं उभा राहा, फोटो काढायला भारी वाटतं.
हा हा
हा ये.
हितवर येते, हितवर. हा.
तू माझ्या अंगाला धरलंय, अंगाला धर म्हणले तुला मी, काय सुद्धा नाही.
अगं चल.
धर माझ्या अंगाला, धर, धर माझ्या अंगाला, चल.
मला पवायला सुद्धा येत नाही अहो.
पडत नाही का अगं, आम्ही खाली जातो.
धर माझ्या अंगाला, चल. बरं मी धर तुला. हा हा, धर माझ्या इथं धर, असं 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 धर की.
नको नको. हा, धरलं. हा.
हा चल. हा बघा, हे असं धरून आणायचं बेकडा. हे आता माझ्या या माझ्या हातात धर पाणी. अगं हाताला धर की, धरलंय ना तू?
बस की, आलो की आता.
तिथं धरलंय ना? हा, चल.
धरलंय की मग, आलो की. नको.
विश्वास ठेवा लागतोय कधी तर नवऱ्यावर.
विश्वास नाही माझा पाय बी घसरून पडेल.
ये. मी आहे की, ये ये.
नको बस का आता?
अगं इथं पर घे पाहिजे. ओके इथं, ओके इथं, इथं हा, उभा राहा, चल.
हा, उभारले.
हा, उभा राहा इथं, इथं. हा.
नको तिथं, नको नको.
खाली खाली. बरोबर राहा जागे. हा, कसली हिर आहे?
हा, भारी आहे.
पाणी कसलं आहे?
लय भारी आहे, लय भारी आहे.
हा. काचवणी पाणी आहे का? ह्या कोपऱ्यात बघ, तुला दिसतंय खालचं?
हा, एक हा हा, सगळं दिसायलंय, सगळं दिसायलंय.
हा. काय सगळं दिसायले?
पाणी दिसायलंय.
हा.
पाणी. नको, काय करू नका तसं मोठं
माझ्या बहिणीला आडवं बोलशील का? बोलशील का? हा,
सोडा तुम्हाला माझी शपथ आहे, सोडा सोडा तुम्हाला तुमच्या चांगलं, तुमच्याबद्दल चांगलं बोलणार.
कोणाच्या विरोधात बोलणार? कोणाच्या विरोधात बोलणार? माझ्या विरोधात बोलणार? मग विरोधात म्हणली की आता
विरोधात नाही, तुमच्याबद्दल चांगलं. मम्मा नको.
असली मोठी हिराय बघ, देवा ढकलून तुला. देवा देवा ढकलून लय बोलली ना तुला. काय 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 हा? ये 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 ये.
ए, नको ताई, नको.
देवा
तुमच्या पाया पडते, माझं लय चुकलं. सॉरी सॉरी, नका काय करू.
काय नाही, आता ढकलून द्यायची आपण.
नको, सॉरी सॉरी सॉरी, नको नको.
अवघड आहे.
असला बेकडा प्राणी रे,
अहो ताई, गप्पा की.
कसला बेकडा प्राणी आहे. तर हे बघा, तर असं होतंय, जर कोणाला आडवं बोललं तरी असं तू गोड बोलून गोड बोलून आनंद ढकलून हिरे जाऊ.
कसलं पेटलंय काय माहिती बाबा हे. हा, पडलं तर तळापर्यंत दिसतंय या.
त्याला दिसतंय कुठवर बुडले काय बुडले.
चला आपण पाहून येऊ खालनं जा.
ए, नको, मला येत नाही पवायला.
मला येतंय, चल.
नको.
बोलायचं तिला काय सुद्धा म्हणाय ना.
हा हा.
हा, नाही तर आपण इथे येऊ.
तिथं आणणार असं गोड बोलून देणार टाकून.
इडी आहे उभा राहा.
हा, योग ना असा आहे गोल गोल सगळं कसलं भारी आहे नजारा.
बस झालं, चला की हा, चला की.
हा ऐका
नाही काय.
मी येऊन बसले इथं.
हो का, सगळेजण आले बघ, बारकी लेकरं सब भेट नाही ते.
बघ, बारकी लेकरं भेट नाही ते आहे का? पवन जायचं आतमध्ये.